नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Yamini Yashwant Jadhav, आमदार भायखळा विधानसभा. महाराष्ट्रात सध्या गणेशोत्सव साजरा होत आहे आणि खूप धूमधडाक्यात साजरा होतोय. गेली 2 वर्ष तर बरेचसे निर्बंध माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शिथिल केलेले आहेत, कारण कोविड नंतर गणेशोत्सव साजरा करण्याला जो उत्साह होता त्या उत्साहाला त्यांनी एक सपोर्ट म्हणून काही निर्बंध शिथिल करून ह्या गणेशोत्सव साजरा करायला दिलेला आहे. आणि त्यामुळे लोकांमध्ये जो गणेशोत्सवाचं जे वातावरण आहे हे अतिशय उत्साही आहे. गौरी आलेल्या आहेत, ज्येष्ठातल्या गौरींचं आगमन झालेलं आहे. माहेरवसनी आहोत, आम्हीही माहेरवसनी आहोत आणि माहेरी गेल्यानंतर जे कोड कौतुक होतं ते कोड कौतुक गौरींचं होत आहे आणि त्याचा आम्हालाही खूप आनंद वाटतोय. सगळ्यांना या बाप्पाकडे, हा विघ्नहर्ता, या विघ्नहर्ताकडे सगळ्यांना सुख समृद्धी आणि त्यांच्या आयुष्यातली दुःख, त्यांच्या आयुष्यातले आजारपण घेऊन जावो ही माझी, यशवंत जाधव साहेबांची आणि भायखळा विधानसभेतल्या प्रत्येक नागरिकाची प्रार्थना असेल. आणि पुन्हा एकदा गणपती बाप्पाचं खूप खूप स्वागत. आज म्हणणार नाही की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, शेवटच्या दिवशी म्हणेन. पण आपण केवळ म्हणतो की गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, पण गणपती बाप्पा कधी जात नसतात, ते कायम आपल्या बरोबर असतात, आपलं विघ्न हरण करत असतात. त्यामुळे पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया, जय महाराष्ट्र.